हे काल आता आता मग तू मेसेज टाकलाय तू.
काय?
काय कोणच्या भाऊ ड्युटी झोपला होता काय?
तुम्हाला कुठं लागू होत आहे?
हा?
होत आहे का तुम्हाला लागू होत आहे का ते?
अरे शहाणा नको हो तुले हे लागू बिगू आहे ना, हे मोबाईल नको हो, तू समोर ये. हे मोबाईल आणि टोबाईल आहे ना.
हे पेट्रोल. हा.
मोबाईल बिबाईल नाही चालत आम्हाला हे असं. समोर यायचं काय असेल तुला वाकडं तिकडं.
अरे मग तुमच्या
हे मोबाईल आहे, मोबाईल आहे, छक्क्यांचे काम आहे ते.
अरे
समोर ये जरा मग बोल.
काय?
हा.
काय काय?
हे मोबाईल लिहितात ना, हे छक्क्यांचे काम राहते असे.
हा का?
हा, मग समोर येऊन बोलायचं ना.
समोर कशाला? मी तुमच्यावरून अरे तुझ्यावरून थोडं टाकले.
कशाला म्हणजे? कोणत्यावरून टाकलं मग? आम्ही काय पागल आहेत का?
मग?
ते कोण जाटू जिल्हा त्या ग्रुप मध्ये टाकीत होतं ते त्याच्या आयचे ते लवडे.
हा.
ते लवडे नाही ना, देवळा हानीत आम्ही देवळाव ते नको तू आमच्या त्यांच्या ग्रुपवर टाकून आणि मग तू शायनिंग करू.
गणेश, ऐक ऐक, ते तुमच्यावरून टाकेलच नाही.
ऐक ऐक.
तू मनाला लावूनच घेऊ नको. मी रात्री पण तात्याला मी तात्याला पण रात्री कॉल करत होतो, मेसेजवर बोललोय, तात्याला सांगितले ते तुमच्यावरून टाकेल नाही.
आम्ही मनाला लावायचा प्रश्नच नाही तो. काय कामगार कोणते जाट उपटे काम आम्हाला माहिती कोण काय करतोय तिथं. काला बोलायला येतो आम्हाला तू? कोण तुझी काय करतोय?
बर बर, ठीक. हा.
हा?
कोणीच नाही काय करीत भाऊ.
हा. मग काय तू मेसेज टाकतो?
मी कुठं मेसेज टाकली?
माग काय तू जिल्हा बँकेत टाकलं, ज्याच्या गांडीत दम आहे त्यांना पैसे भरायचे आणि लावायचं का आम्हाला कोणाला लावायचंय तिथं?
अरे पण मनाला लावून घ्यायचे काय कामच नाहीये.
हा, ते काय कामच नाही टाकायचं तुमच्या ग्रुपवर. औरंगपूरला आम्ही टाकीतो काही तुमच्या ग्रुपला आहे का काही आमचा मेसेज?
अरे मला ऍड करेल, मला काय माहित तुमच्या ग्रुपला आहे का मी.
ऍड केलं त्याचा नंबर दे मला. कोणी ऍड करेल तुला ते?
कधी ऍड करेल ते?
नाही ना, कोणी केलं मला त्याचा नंबर सांगताल कोणी ऍड केलं?
मलाच माहित नाही कोणी ऍड केले. तुमच्या गावात 50 जणांचा नंबर आहे माझे.
गावात जाऊन ऍड करणार आहे जे बी.
50 जणांचा माझे नंबर आहे, मला माहित नाही कोणी ऍड केले ते.
पाय ना, ऍड करेल ना तुला ऍड करेल तो नंबर येईल ना तिथं लगेच.
असे 100 ग्रुप आहे माझ्याकडे.
हा, आता युके काढ ना, युके ग्रुप काढ, त्याच्यावर लगेच तुला ऍड कोणी केलं ते
मी मोबाईल नवीन घेतलेला आहे, त्याच्यामुळे काही कळणार नाही आता. मी मागच्याच महिन्यात मोबाईल नवीन घेतला आणि तुम्ही मनाला लावून घेऊच नका ना.
मराठ्यानं गेलंय का मांग्यानं गेलंय मला पाहू दे.
काय काय?
कोणत्या आमच्या ते ग्रुप मधलं तो ते एक महाराज आहे ते, त्यानं केलंय का ऍड तुला?
ते बघून घे तुमच्या गावातले कोण असेल ते.
आणि ग्रुप नाही बोलायचं का तुला बोलायचं ना काय ते समोर येऊन बोलायचं डायरेक्ट.
समोर काय?
हा, समोर बोल ना, तुला काय बोलायचं.
बोलाल ना वेळ आल्यावरती, मग तुमच्यावरून टाकलं नाही तुम्हाला लागून घ्यायचं काय काम नाही गणेश, तुला सांगतो आम्ही.
अरे, कामच नाही काही, पण तू जे टाकतो समजा.
तुला आम्ही सांगतोय, तुला मनाला लावून घ्यायचं काय काम नाही तो सांगतोय.
आमच्या काय मनाला लावून घ्यायचं
मग कशाला मला तुम्ही टॉर्चर करता रे?
हा.
टॉर्चर कशाला करते मला तुम्ही?
कोणाला टॉर्चर करतोय?
मग फोन करायचा काय संबंध आहे मला?
कोण? फोन करायचं म्हणजे तू ग्रुपवर काही टाकायला लागलं.
मग ते तुम्हाला तुम्हाला लागू होतं का ते?
आम्ही काही ऐकायचं तुझं? तू कोणाला अरे तुरे करतो जरा समजत का तुला? तू कोणाला करतो?
कोणाला अरे तुरे केलं मी?
कोणाला बोलू राहिला तू त्याच्यामध्ये?
कोणाला बोलतोय मी?
कोणाला बोलतो तू? काय बिलाचा बाळ्या बिळ्या आहे का आमच्या गावातला? का मांगा मारायला माणूस येतो तू बोलतो मारा मेसेज टाकतो ना.
कोण? कोण कोण? कोण?
जा बिचारा पाहतो का तू?
कोण पण?
हा.
कोण बिलाचा आहे मांगाचा आहे?
आमच्या गावा विषय विचारतो तू.
कोणाला विचारलंय मी?
हे थांब, तुला वाचून दाखवतो.
मी कोणाला विचारलंय ते सांग मला तू.
थांब 2 मिनिटं, तुला वाचून दाखवतो लगेच तो.
हा, दाखव वाचून.
काय ज्याच्या भावाने ड्युटीवरती असताना कायम झोपात काढले त्याच्यावरती बोलले असते तर बरं झालं असतं.
हा. मग
कोणी भाषण केलं काल?
कोण केले मला काय माहिती?
कोणी केलं म्हणजे? हा, तू काम काय तिथला?
हा.
तू नव्हता का तिथं?
मी नव्हतो, 5:30ला थंब दिला, मी घरी निघून आलोय.
मग मेसेज कस काय टाकला तो? मग कोणत्या बद्दल टाकला तोच स्पष्टीकरण दे तू.
कशा स्पष्टीकरणाचा संबंध काय?
हा.
काय संबंध आहे?
हा, मग तिथं भाषण ज्यांनी केलंय त्यांच्यावर बोलून राहिला तू.
गणेश, ते ऐक ऐक ऐक, हे लागू होतं का तुला?
हा? लागू होतं का नाही आम्हाला? हे लागून फिकू गेलं त्याच्या आईच्या गांडीत गेलं उडत तिकडं. आम्हाला ते लागू बिगूची घेणं नाही.
मग मग हा.
तुला माहिती का सांगतो.
हा.
असं शिस्तीत बोलायचं, शिस्तीत बोलायचं. शिस्तीत काय असेल ते समोर येऊन बोलायचं.
शिस्तीत म्हणजे? समोर कशाला यायचं? मला नाही गरज समोर यायची.
हा. समोर नाही यायची गरज तर मग तयार ठेवू पुढच्या याला.
हा, ठीक आहे, चल.
हा.
हा.
आम्ही आज आहे तिला दिसत तिला तुमचा करून टाकील.
कोणला? मला?
बाकीचं नाही आम्हाला माहिती.
मला?
हा हो, तुला माहिती तुका बाप आहे का आमचा?
हा.
तू बाप आहे आमचा?
बरं ठीक आहे, चल ठेव फोन, ठेव फोन.
हा. फुकण्या तो काही टाकायचं मोबाईल वरती ना.
कोणाला टाकले मी? अरे तुम्हाला लागू होत नाही ते.
मी काही टाकेल माझा मी काही म्हणतो.
लागू जर होत असेल तर मग बोल.
लागू व्हायचं म्हणजे आम्ही उद्या टाकलं समजा तू काही तुमच्याबद्दल, मग काय आम्ही काय माहिती तुला लागू होतं तुला?
हा. काय?
हा, आम्ही टाकलं उद्या काय तुमच्याबद्दल समजा तिथं.
नाव, मी नाव घेतलंय का? नाव घेतलंय का मी?
नाही नाही, मी उद्या टाकतो मेसेज त्याच्यावर, टाकू का?
मी मी नाव घेतलंय का?
नाही नाही, मी टाकू का मेसेज सांगा जरा तयार करून टाकू का?
टाक ना बिंदास, काही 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 अडचण नाही, बिंदास टाक.
जर तुझ्या जर झोमलं ते मग झोमल्यावर.
हा. प्रत्येकाला लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे, तू टाक, काही अडचण
हा, लोकशाही आहे ना, लोकशाही लोकशाही म्हटलं तुम्ही फार
पण बोलताना हे ऐक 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 ऐक, संबंध तुला प्रेमाचे मित्राचे ठेवायचे असतील तर ठेव.
गप्प बोलायचं जरा, काय बोलायचं समोर बोलायचं तुला.
मी तुमच्यावरून टाकलेलं नाही, तुला मी स्पष्ट सांगतो.
बाय आमचं एक मत आहे बुवा, आमच्या गावात तू आमच्या ग्रुपवरती टाकीतो हे टाकायला नाही पाहिजे तुला.
हम्म, हम्म. ठीक आहे.
तुमच्या औरंगपूर मध्ये टाक, तुला काय टाकायचं ग्रुपमध्ये तिकडं.
अरे ठीक आहे, ठीक आहे म्हटलं ना.
हा, बंद करून टाक, लिफ्ट लिफ्ट करून घे ना त्याच्यामधून.
हा. आणि संबंध मित्राचे विश्वासाचे ठेवायचे असेल तर ठेव.